नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने, स्कॉलरशिपच्या दृष्टीने किंवा TSCच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले वाक्यप्रचार आणि त्यांचे अर्थ मराठीमध्ये पाहणार आहोत. तर अकलेचा खंदक म्हणजे मूर्ख मनुष्य, अंग धरणे म्हणजे लठ्ठ होणे किंवा बाळसे येणे, अर्धचंद्र गचांडी देणे, वगळणे किंवा काढून टाकणे, आकाशाची कुऱ्हाड म्हणजे आकस्मिक संकट, आभाळ फाटणे सर्व बाजूनी संकट येणे, इतिश्री होणे म्हणजे शेवट होणे किंवा समाप्त होणे. उखळ पांढरे होणे पुष्कळ पैसा मिळणे, उंटावरचा शहाणा मूर्खपणाचा सल्ला देणारा, उंबराचे फूल दुर्मिळ गोष्ट, कधी न घडणारी गोष्ट, एरंडाचे गुऱ्हाळ म्हणजे कंटाळवाणे भाषण, ओनामा करणे प्रारंभ करणे, सुरुवात करणे, मार देणे, कणिक तिंबणे म्हणजे खूप मारणे, कळीचा नारद म्हणजे भांडण लावणारा. काखा वर करणे म्हणजे जवळ काही नसणे, नाकारून मोकळे होणे, खडे फोडणे म्हणजे दोष देणे, शिव्या घालणे, खसखस पिकणे एकत्र हसणे, गळ्यातला ताईत असणे अतिशय प्रिय वस्तू, गाशा गुंडाळणे म्हणजे सर्व घेऊन निघून जाणे, घागरगडचा सुभेदार म्हणजे त्याला पाणक्या म्हणतो, चतुर्भुज होणे लग्न होणे, कैद होणे. पोटीत घालणे म्हणजे जबाबदारी सोपवणे, सांभाळण्यास देणे, अकबरी प्रथा म्हणजे चांगली प्रथा, कर्णाचा अवतार अतिशय उदार, मृदगंध म्हणजे मातीचा वास, चोरावर मोर चोराचीच वस्तू चोरणारा, 36चा आकडा असणे वैर असणे, न पटणे किंवा विरोधी असणे. जमदग्नीचा अवतार म्हणजे अतिशय रागीट मनुष्य, जोडे फाडणे, खेटे घालणे, जोडे फाटेपर्यंत प्रयत्न करणे, झाकले माणिक म्हणजे साधा पण गुणी मनुष्य, प्रसिद्धीपासून दूर असलेला. अलबत्या गलबत्या म्हणजे शूद्र माणूस किंवा सामान्य माणूस, कूपमंडूक म्हणजे संकुचित वृत्ती असलेला, कुशाल चेंडू म्हणजे चैनी मनुष्य, गजांत लक्ष्मी म्हणजे विशेष श्रीमंती. घाशीराम कोतवाल म्हणजे अन्यायी माणूस, चंडिका म्हणजे भांडखोर स्त्री, चामुंडा म्हणजे रागीट किंवा कजाग बायको, चंदूलाल म्हणजे चैनी व्यक्ती, चतुर साबजी म्हणजे मूर्ख मनुष्य, चौकोनी चिरा म्हणजे अनेक गुणांनी युक्त, जरत्कारू म्हणजे अशक्त.
जडभरत म्हणजे आळशी. जावयाचा बेटा म्हणजे निरुपयोगी नातलग. ढालगज भवानी म्हणजे उपद्व्यापी स्त्री. झारशाही म्हणजे हुकुमशाही. तक्षक म्हणजे धोकेबाज मनुष्य किंवा घातकी मनुष्य म्हणतो. तिसमारखा म्हणजे अरेरावी करणारा. त्रिस्थळी यात्रा म्हणजे पायपीट करणे किंवा भटकंती करणे. दुर्वास म्हणजे शीघ्रकोपी किंवा चटकन रागावणारा. डोके खाजविणे म्हणजे आठवण्याचा प्रयत्न करणे. तळहाताचा फोड म्हणजे अतिशय प्रिय व्यक्ती. तारे तोडणे म्हणजे वेड्यासारखे बोलणे. तिलांजली देणे म्हणजे त्याग करणे. तोंड टाकून बोलणे, अगात्व बोलणे किंवा त्राटिका म्हणजे कजाग बायको म्हणतो. डांगोरा पिटणे म्हणजे जाहीर करणे, सर्वत्र सांगत फिरणे. बिब्बा घालणे म्हणजे अडथळा आणणे. सूप फडफडणे म्हणजे यशस्वीरित्या कार्य पार पाडणे. शोभा होणे, चारचौघात अपमान होणे. हातात कंकण बांधणे, प्रतिज्ञा करणे, ठरविणे. फुटका मणी, क्षुल्लक अलंकार किंवा क्षुल्लक वस्तू. बोंबल्या गणेश म्हणजे नेहमी अमंगळ बोलणारा. बिवलकरी कित्ता म्हणजे वळणदार अक्षर. भद्रेअर दीक्षिती म्हणजे मध्यस्थी. मल्लीनाथी म्हणजे टीका. मदनाचा पुतळा अत्यंत देखणा मनुष्य. मूकस्तंभ अबोल, फारसे न बोलणारा. मुक्ताफळे म्हणजे वेडेवाकडे बोलणे. मेषपात्र म्हणजे अजागळ किंवा अव्यवस्थित, बावळट, लाजरीबुजरी व्यक्ती. वरण भात विजोड जोडपे. शरपंजीर पडणे, मृत्यू शय्येवर. सिकंदर म्हणजे भाग्यवान. झारीतील शुक्राचार्य म्हणजे आपलीच जवळची परंतु आपल्याला संकटात टाकणारी व्यक्ती. शूर्पणखा म्हणजे कुरूप स्त्री. शिराळशेठ म्हणजे चैनी मनुष्य. शिराळशेठी ऐश्वर्य म्हणजे क्षणभंगुर ऐश्वर्य. शुक्राचार्य म्हणजे कृश मनुष्य. थंडा फराळ करणे म्हणजे उपाशी राहणे. दगडावरील रेघ म्हणजे अढळ शब्द, खोटे न ठरणारे शब्द. दीडशहाणा म्हणजेच मूर्ख. धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे. धूळभेट म्हणजे उभ्या उभ्या झालेल्या भेटी. नाकी नऊ येणे, बेजार होणे. पांढऱ्यावर काळे करणे म्हणजे लिहिणे. पाणी पाजणे म्हणजे पराभव करणे. पोटास चिमटा घेणे म्हणजे उपाशी राहणे. बांगडी फुटणे म्हणजे वैधव्य येणे, पतीचा मृत्यू होणे किंवा विधवा होणे.
बिनभाड्याचे घर तुरुंग. बोटे मोडणे, व्यर्थ शिव्या शाप देणे. भागुबाई, भित्रा माणूस. माशा मारणे, निरुद्योगी असणे. मेतकूट जमणे, सख्य जमणे किंवा दृढ मैत्री जमणे. राम नसणे, अर्थ नसणे. राम म्हणणे, मृत्यू येणे. लंकेची पारवती, अंगावर दागिने नसलेली स्त्री. वाकडे पाऊल पडणे, दुर्वर्तन घडणे. विडा उचलणे, प्रतिज्ञा करणे. हातावर तुरी देणे, फसविणे. हळद लागणे, विवाह होणे. वाऱ्यावर सोडणे, जबाबदारी नाकारणे. वाट लावणे, नष्ट करणे. वर्णी लागणे म्हणजे नंबर लागणे. वादंग माजवणे, भांडण करणे. वर्मावर घाव घालणे, दोषावर बोट ठेवणे. कपातले वादळ, छोटेसे भांडण. भीष्म प्रतिज्ञा, न मोडणारी प्रतिज्ञा. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.